कुंभ राशीला जुलै ते डिसेंबर हे 6 महिने कसे जाणार, काय फळ मिळणार? कुंभ ही राशीचक्रातील 11वी रास आहे. कुंभ राशीचे स्वामी शनी आहेत. सध्या कुंभ राशीची साडेसाती चालू आहे. त्यामुळे जुलै ते डिसेंबर हे 6 महिने कुंभ राशीला कसे जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. कुंभ राशीत शनी पहिल्या घरात विराजमान आहेत. कुंभ राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या 6 महिन्यात चांगले राहील. फक्त तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी पडू शकते, याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही व्यायाम आणि खाण्यापिण्यावर लक्ष ठेवा. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना या काळात 15 जुलै ते 15 ऑगस्ट या काळात चांगले यश मिळेल. तुम्हाला आळस त्यागावा लागेल. त्यानंतर कधीकधी तुमचे मन अभ्यासात लागणार नाही, पण तरीही तुम्ही जो काही अभ्यास कराल तो तुमच्या लक्षात राहील. कुंभ राशीच्या प्रेमजीवनात या 6 महिन्यात सुरुवातीला काही ताणतणाव राहतील. तुमच्या रागात वाढ होईल. 27 ऑगस्ट ते 21 ऑक्टोबर या काळात तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. तुमच्यात या काळात वाद होणार नाहीत, राग येणार नाही, गैरसमज होणार नाहीत याची नीट दक्षता घ्यावी लागेल. त्यानंतर तुमचे प्रेमजीवन चांगले असेल. तुमच्या नात्यात गोडवा वाढू लागेल. तुमच्या प्रेमात कोणतीही अडचण येणार नाही. कुंभ राशीच्या वैवाहिक जीवनात या 6 महिन्यात 16 जुलै ते 16 ऑगस्ट या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच किरकोळ गोष्टींवरून किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून तुमच्यात वाद होणार नाहीत याची सावधगिरी बाळगावी. 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर या काळातही थोडी काळजी घ्यावी लागेल. बाकी काळात तुमचे वैवाहिक जीवन सुखी असेल. कुंभ राशीच्या 7 जुलै ते 1 ऑगस्ट या काळात तुम्ही कोणताही मोठा निर्णय घेऊ नका, कारण या काळात तुमचे भाग्य थोडे कमजोर असेल. 1 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या काळात भाग्य तुमची उत्तम साथ देईल. अशावेळी तुम्ही एखादी मोठी डील फायनल करू शकता. शुभ कार्य, मांगलिक कार्य, नवीन वस्तूंची खरेदी अशा शुभ गोष्टी करू शकता. भाग्याची उत्तम साथ मिळेल. 25 ऑगस्ट ते 19 सप्टेंबर या काळात तुम्ही कोणाच्याही बोलण्यात येऊ नका. तुमचे करिअर या काळात चांगले असेल. तुम्ही चांगले काम पूर्ण पाडाल. आत्मविश्वासाने कामे पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी तुमचे नाव होईल. या काळात व्यवसायात काही खर्च होऊ शकतो. एकूण कुंभ राशीला उत्तम फळ मिळेल. धन्यवाद.